इटकळ प्रीमियर लीग IPL पहिल्या स्पर्धेचा अंतिम सामना इटकळ टायगर्सने जिंकून चषक आपल्या नावे केला. इटकळ, तालुका तुळजापूर येथील शेख दाऊद वली यात्रेनिमित्त इटकळ प्रीमियर लीग या नावाने क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन जाणता राजा क्रिकेट संघ इटकळ यांच्यातर्फे करण्यात आले होते. या इटकळ प्रीमियर लीग स्पर्धेत सहा संघ मालकांनी भाग घेऊन सहा संघ विकत घेतले व ही स्पर्धा 2 दिवसासाठी ठेवण्यात आली होती. या स्पर्धेत अनेक खेळाडूंनी भाग घेऊन स्पर्धेसाठी नाव नोंदवले होते. इटकळ प्रीमियर लीग स्पर्धेचे नियोजन पांडुरंग माशाळकर व कबीर मानकर यांनी अतिशय सुंदर केले होते व स्पर्धेत सहभागी झालेल्या खेळाडूंना व आलेल्या सर्व प्रेक्षकांना कुल गाईज ग्रुपचे आज संस्थापक अध्यक्ष पिंटू स्वामी व मित्रपरिवार यांच्याकडून अल्पोपहाराचे नियोजन करण्यात आले होते. या व स्पर्धेत भाग घेतलेल्या संघ मालकांना व खेळाडूंना मॅन ऑफ the match, उत्कृष्ट bowler, best batsman, fielder, catch इत्यादींना बक्षीस स्वरूपात सन्मानचिन्ह देण्यात आले. या स्पर्धेत बाद पद्धतीने सामने खेळवण्यात आले. यात अंतिम फेरीत धडक मारून इटकळ टायगर्स व इटकळ योद्धा या दोन्ही संघात फायनलचा मुकाबला झाला. यात इटकळ योद्धा संघाचा पराभव करत पहिल्या वर्षाची इटकळ प्रीमियर लीग स्पर्धेचे चषक विजेता संघ इटकळ टायगर्स व उपविजेता इटकळ योद्धा यांना आयोजकांकडून चषक व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पांडुरंग माशाळकर, कबीर मिटकरी यांनी पुढाकार घेऊन व त्याला साथ म्हणून जिल्हा परिषद सदस्य अझहर मुजावर, केशेगाव सरपंच मल्लीनाथ गावडे, नागनाथ महानुरे, अब्दुल शेख, महबूब शेख, श्रीकृष्ण मुळे, गणेश सापते, मेजर रफिक मुजावर, इमाम चौधरी, राम बंडगर, हैदर शेख, पिंटू स्वामी, अनिल भोपळे, समीर मुजावर, दादा भोपळे, मुन्ना पठाण, महेश सोनटक्के, नेताजी शिंदे, अरबाज मकानदार, इम्रान शेख, महेश शिंदे, आस्तिक बागडे, खंडू शिंदे, सोहेल पटेल, विकास बिराजदार, राज एकंडे, अण्णा लकडे व गावातील क्रिकेटप्रेमींनी ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. ही स्पर्धा पाहण्यासाठी इटकळ व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.